नमस्कार भावानो, काल झालेल्या सोन्या पन्नास पन्नास मैदानामध्ये तुम्ही बघितलंच, सर्व नंदी एकदम टॉप मध्ये पळत होते आणि आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंद केसरी बकासुर आणि विसापूरकरांचा हिंद केसरी कार्तिक या दोघांनी असली जबरदस्त लढत दिली आणि त्या लढतीचा निकाल म्हणजे ते त्या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले. आता विषय काय झालाय ते मी तुम्हाला सांगतो. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्यानंतर गाड्या निम्म्या वाटेपर्यंत आल्या, निम्म्या रस्त्यापर्यंत गाड्या आल्या तरी सुद्धा बकासूरची आणि कार्तिकची गाडी पाठीमागच होती. मग असा विषय काय झाला, ती गाडी एक नंबर मध्ये आली. त्यानंतर तुम्हाला आपल्या बकासूरचा विषय तर माहितच आहे. बकासूरने गाडी पुढे तोंडाला आल्यावर त्या गाडी एक नंबर झाला. त्यानंतरची गोष्ट तुम्हाला मैदानात काय घडली ही पण सांगतो. त्यानंतर मोहिल शेटला तिथं बक्षीस वितरण सोहळ्यासाठी बोलवलं गेलं. आता बक्षिसासाठी बोलवलं त्याच्या आधी मोहिल शेटला एकवीस हजार रुपये स्वतः दुसऱ्या गाडी मालकाने आपल्या पदरचे दिले, ते पण बकासूरसाठी, म्हणजे मोहिल शेटच्याच हातात दिले. मोहिल शेटला स्वतः स्टेजवर बोलवून ते पैसे देण्यात आले. आता ते कुणी दिले हे एक आपण सस्पेन्स ठेवलेलं आहे, ते तुम्ही स्वतः पित्री लाईव्हच्या लाईव्ह व्हिडिओ मध्ये जाऊन पहा. तुम्हाला बघण्यात आणि असं सांगण्यात विषय वेगळाच आहे. त्यामुळं मी त्या गाडी मालकाचं नाव नाही सांगितलं की ते पैसे कोणी दिले. जर तुमच्यामध्ये लाईव्हला कोण असताना ज्यांनी हे बघितलं ते जर आता आपले हे व्हिडिओ बघत आहेत त्या भावानं नक्की कमेंटमध्ये नाव सांगावं की मोहिल शेटला एकवीस हजार रुपये कोणी दिले. तर तसाच विषय झाला. त्यानंतर मैदान एकदम सुंदर तऱ्हेनं संपन्न झालं आणि सर्व नंदी गुलालात चांगले टॉपचे नंदी आले आणि ज्या नंदीने आजपर्यंत गुलाल घेतला नव्हता अशा गरिबांचा नंदी सुद्धा गुलालात आले ह्या मैदानामध्ये. आणि सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे ह्या मैदानामध्ये तीन ड्रायव्हर असणे, प्रथम, द्वितीय आणि तृतीय या तिन्ही ड्रायव्हर असणे एल सी डी टीव्ही बत्तीस इंची एल सी डी टीव्ही दिली. या तिन्ही ड्रायव्हरांनी स्वतः आयोजकांनी दिली. तर हे खूप छान मैदान झालं. त्यानंतर क्वार्टर फायनलचा बी निकाल काढला, त्याच्या आधी एक फायनल काढला, जे तीन नंबरला सेमीमध्ये गाडी उतरली त्या गाडीला सुद्धा निकाल दिला गेलाय. आणि जेवढे गटाला बाद झाले त्या सर्वांना बी सन्मान चिन्ह सुद्धा खूप छान पद्धतीचं दिलं गेलं. एकदम सुंदर असं मैदान झालं आणि अशाच तऱ्हेनं आणि अशाच रीतीनं मैदान झालं तर ते मैदान बघायला बी खूप सुंदर वाटतं. आणि जे गाडा मालक त्या मैदानात येतात त्या गाडा मालकांना बी एवढं सुंदर वाटतं की अशा मैदानामध्ये आपण आपली गाडी स्वतः घेऊन गेलोय. तुम्हाला हे मैदान कसं वाटलं भावांनो नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपली ही व्हिडिओ आपण आता इथंच थांबू. व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा भावांनो. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब कराय मात्र विसरू नका. आणि व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये सांगाय नक्की विसरू नका. धन्यवाद.